आपण पाहत आहात दैनंदिन जीवनातील ताज्या घडामोडी न्यूज जंक्शन सोबत. बातमी आपल्या लोकहिताची. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या विमान अपघाती निधनानंतर संसदीय समितीने भारतातील चार्टर विमानसेवेच्या सुरक्षेबाबत गंभीर चिंता व्यक्त केली आहे. भारतात चार्टर विमानसेवा लहान शहरांना आणि दुर्गम विमानतळांना जोडण्याचा महत्त्वाची भूमिका बजावत असली तरी या क्षेत्रात सुरक्षा नियमांचे पालन सर्वत्र समान पद्धतीने होत नसल्याचे तज्ज्ञांचे मत आहे. नियोजित एअरलाइन्समध्ये पायलटच्या कामकाजाच्या वेळेवर कडक नियंत्रण, प्रशिक्षित कर्मचारी आणि पर्यायी क्रूची उपलब्धता असते. मात्र चार्टर सेवांमध्ये मर्यादित मनुष्यबळ, अनियमित वेळापत्रक आणि प्रवाशांच्या तातडीच्या मागण्यांमुळे पायलट्सवर दबाव येतो. अनेक वेळा हवामान प्रतिकूल असतानाही गतव्यवस्थांनी पोहोचण्याचा दबाव निर्माण होतो, ज्यामुळे सुरक्षेला दुय्यम स्थान मिळण्याचा धोका असतो. तज्ज्ञांच्या मते उड्डाणापूर्वी पायलट आणि प्रवाशांमध्ये स्पष्ट संवाद आवश्यक आहे. लहान किंवा कमी सुविधायुक्त विमानतळावर उतरण्यापूर्वी जोखीम स्पष्टपणे सांगणे गरजेचे आहे. अंतिम निर्णय पायलटचा असावा आणि त्याच्यावर कोणताही दबाव नसावा. चार्टर क्षेत्रात प्रशिक्षित पायलट टिकवणेही आव्हानात्मक ठरते, कारण अनेक पायलट्स एअरलाइन्समध्ये जाण्याची संधी शोधत असतात. प्रशिक्षण सुविधा आणि प्रक्रियेचे मानकीकरण देखील कमी प्रमाणात आढळते. याशिवाय अचानक होणाऱ्या आपत्कालीन उड्डाणांमध्ये तयारीसाठी कमी वेळ मिळतो. चार्टर ऑपरेशन्समध्ये उड्डाणाची तयारी, तांत्रिक कागदपत्रे आणि समन्वयाची जबाबदारीही पायलटवरच असते. या सर्व कारणांमुळे चार्टर विमानसेवेत सुरक्षा व्यवस्था अनेकदा वैयक्तिक निर्णयावर अवलंबून राहते, जी एअरलाइन्सच्या तुलनेत कमकुवत मानली जाते. अशाच राज्य आणि देशातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या न्यूज जंक्शन चॅनलला लाईक, सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा.